चालत राहत आहे. काही लोक त्यांचे बी आमच्याकडे येणार आहेत ना, ते तुम्हाला दिसतील. मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की उद्या खासदार प्रणिती शिंदे व आमचे निरीक्षक जोशी साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस भवन या ठिकाणी 22 आणि 23 दोन दिवस इच्छुकांच्या मुलाखती होणार आहेत.
हॅलो. आलो हॉटेलला या. हो, जस्ट आत्ता पोहोचतोय बाहेरच.
तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस भवन या ठिकाणी ते इच्छुकाचे उमेदवार होणार आहेत. आता आम्ही महाविकास आघाडी म्हणून ह्या ठिकाणी ते वाटाघाटी सीट मेरिटवर ज्या पक्षाचं त्या ठिकाणी प्राबल्य आहे त्या प्रभागामध्ये, त्याकरता आता ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षकडून आम्ही एक 5 लोक आहे, राष्ट्रवादीकडून एक 4-5 लोक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या शिवसेने 5 लोक आणि कम्युनिस्टचे 5 लोक, असं आम्ही या ठिकाणी आता महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. 100% त्यांच्याकडे बघा ना तुम्ही, आता 1200 अर्ज झालेले आहेत, द्यायचं तर 100 लोकाला आहेत. त्यामुळे निश्चित तिथे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांना आमचे महाविकास आघाडीचे किंवा काँग्रेस पक्षाचे दरवाजे उघडे आहेत.
आपल्या वतीने
आमच्या आहेत, पहिले आमच्या लोकांना द्यावं लागेल आणि मग राहिलेले समजा जे जे येतील, ज्या प्रभागात आम्हाला वाटतंय घ्यायचं आहे, ज्यांच्या भाजपवर अन्याय होईल त्या ठिकाणी आमच्या काही संपर्क आहेत ते आमच्याकडे येतील. असं नाही, काल ताईंनी त्यांना फोन लावला आहे, मी लावला आहे. आमचं काम आहे, कशासाठी गेलात काय विचारपूस आम्ही केलेली आहे.
जेव्हा तिकीट.
नाही नाही, आता ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं मेरिटवर आहे, निवडून येणारा उमेदवार फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे मेरिटवर हे सगळं होणार आहे.
काँग्रेस.
काय तर बघताना पंढरपुरात कोण आहे, सांगोल्यात कोण आहे, अकलूजमध्ये कोण आहे, ह्यावर तुम्ही विचार करा ना, कोण पुढं आहे, भाजप पुढं आहे का काँग्रेस पुढं आहे. असं आहे दादा, ॲक्च्युली रिझल्ट तुम्हाला कळेल आमचा. आता आम्ही सगळे बसतोय, येणारा महापालिकेचा बी रिझल्ट कळेल तुम्हाला. आता सांगत होतं ना जिल्ह्यामध्ये सगळं भाजप होणार आहे, बघता पंढरपूरचं सीट लीडवर आहे, सांगोल्याचं सीट लीडवर आहे, अकलूजचं सीट लीडवर आहे. ठीक आहे, बोलायचं असतं म्हणून बोलतात काय लोक, पण निश्चित महाविकास म्हणून आम्ही चांगलं ह्या ठिकाणी फाईट देऊ त्यांना. सांगितलं ना, आता प्रभाग 1 पासूनच चालू होईल, ज्याचं प्राबल्य आहे, ज्याचं उमेद स्ट्रॉंग आहे, अशा लोकांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. ठरलं होतं की आम्ही पहिले एकत्र आणतो आणि पहिले आमच्या तर चर्चा होते, नंतर मग अन्य मग एखादा दुसरा मनसेला शीट जाईल किंवा भविष्यकाळात आम्हाला सगळ्याला वाटलं वंचितला देखील घ्यायचा असं त्यांची ह्या ठिकाणी चर्चा होणार आहे. हे सगळे चर्चेतून प्रश्न सुटतील.
जे नेते.
विचारा ना, जे गेले त्यांना विचारा कशामुळे गेलात, काय गेलात, पक्षाने तुम्हाला एवढं भरभरून दिलेलं आहे, तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे, उलटं मला विचारता. आणि निश्चित मिळून आम्ही काम केलेलं आहे, दुःख तर होणारच. पार्टीने त्यांना शहरात मान दिला, जिल्ह्यात मान दिला, प्रदेशवर मान दिला. कमी वेळामध्ये एवढं तुम्ही एवढं तुम्हाला प्रदेशवर तुम्हाला नेमलं होतं, ह्या गोष्टीचा विचार त्या लोकांनी केला पाहिजे जे गेलेत त्यांनी.